Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आज भरपूर दिवसानंतर व्लॉग काढायला लागलोय. आज म्हणलं थोडं फिरायला जाऊया, कारण की आपला हा सौरभ आहे ना, पंजाबवरून आलाय. मग शुक्राचारीला जाणार आहे आम्ही. मग मी तर कधी गेलो नाही, आटपाडीतच आहे. पण आत्ती गेलती, काय म्हणत होती डोंगर वगैरे काय तर आहेत. मग आता काय आहे तिथं म्हणजे आम्ही
डोंगरावर पायऱ्या चढत जायचंय, डोंगरावर वाकून बघू नका म्हणते, नीट या.
डोंगर हा आम्ही जाणार आहे डोंगर वगैरे म्हणले म्हणल्यावर मग म्हणलं बघून येऊया. तर आम्ही या बाईकवर तिघजण जाणार आहे, मी, सौरभ आणि रोहन. आम्ही आता मार्गावर आहे शुक्राचारीच्या. एकोणतीस किलोमीटर होतं आणि आता जवळच आले पाच सात किलोमीटर. पण आम्हाला एवढी छान ही झेंडूची बाग दिसली ना, बघा झेंडू किती छान आहे, किती छान बाग आहे बघा फुलांची, आणि याचा एकदम सुगंध छान येतोय. आम्ही आता निसर्गरम्य वातावरणमध्ये एंटर झालोय. चला जाऊया आता डोंगरा डोंगर भागावर जाऊया आपण. इथं खड्या पायऱ्या आता सुरू झालेत आणि इथं कोणच नाही, तिथं हे दोघंच आम्हाला दिसलेत. तुम्ही वरून जाऊन आलाय काय? वर किती आहे अजून? ज- जवळच आहे ना? हा मग ठीक आहे. हे बॉईज, कसं वाटतंय तुम्हाला? आम्हाला थोडं वर जायचं आहे आणि अशा पायऱ्या आहेत. चला मग जाऊया. पण तुम्ही बघू शकताय किती झाड आहे ते, आणि त्या तिथं माकड पण आहे. दिसला तुम्हाला माकड? ते धरूनही आम्हाला माहीत झालं. तुला भीती वाटते या माकडाची? नाही. इथं पूर्ण हिरवळ आहे. चला माकडाच्या जवळ जाऊया आपण, त्यांना लय डिस्टर्ब करून चालत नाही. चार पाच आहे ती माकडं इथं, एक पण नाही, पाच आहे ते. थोडं अंगावर येते ती, त्यांच्या अंगावर आले. माकडं धरते ते काय? अंगावर येते ते काय? अंगावर येते ते माकडं अंगावर येते ते काय?
काय म्हणला? नाही नाही, तेवढं नाही, काय तर असलं तर येते बघा.
एवढं नाही. आम्ही फोन घेऊन चाललोय, वेगळं काय तर करतोय, मग येऊ शकते ती. पण असं देवळातली काय करत नाही ती माकडं सहजासहजी. दोन एक
हाय. गँग आली अख्खी.
ये की पुढे ये तू, तू ये पुढं,
हाय.
आपण दोघं पुढे जाऊया. ये. हा काय नाही ते करणार.
सौरभ हळू घ्या बरं का. हा देऊ नको. किती जवळ ना आलो आम्ही माकडाच्या. दाखव रे माकड. ए लय दाखवू नको, अंगो येतील. हो पण ही देवळातली माकडं आहेत ना, म्हणून काय करत नाहीत. ए, चाव चावत बिवत नाही ना?
त्यांना माहिती, आपल्याला काय माहिती, ती रोज तिथं आहे ते.
होय, माकडे काय करत नाही ना इथली? हो, चार पाच जण आहेत. ओ हे काय
मोबाईल घे काढून.
मोबाईल आहे भरपूर आहे इथं. ठीक आहे, आणि खाली बसलेत. तुम्हाला भीती वाटते यार? सौरभ जा बर, माकडाला हॅलो कर, हॅलो कर. ओ आलं तुझ्यापाशी, हॅलो कर की सौरभ. गाईज इथं माकडांना लाजगऱ्याचं लाडू टाकायला लागलेत म्हणून सगळे बसले तिथं. लाजगऱ्याचं लाडू आपण घेऊया का? का मला एक पाकिट देऊ लाडूचं? एवढं डिस्टर्ब करत नाही ते, मग जवळ गेला तर हाताने घेतात. आणि ही मंदिर आहे छान, पण इथं जी माकडं आहेत ना त्यांच्यामुळं म्हणजे खूप जास्त शोभा येते. आणि इथं वर बघा, वरच माकडं आहे, पण काही करत नाही ते, फॅमिली आहेत सगळे. हर हर महादेव. तर प्राकृतिक आहे, एकदम प्राकृतिक. ही किती भरपूर दिवसाची गुफा आहे असं मला वाटतं. लहान मुलांना भीती दाखवते माकड. याला काय टेन्शन नाही जीवनात, निवांत चाललंय, येतेच जाते, खाऊ घालते त्याला. आणि एक नाही, आज भरपूर आहेत अशी झाडावरही बसलेले आहेत. ते काय वर झाडावर एक झोपले आणि इथे झोपले. मस्त आहे इथं, छान आहे. खाली त्या झाडावर पण आहे एक. निवांत असते. देवाच्या दारामध्ये ह्यांना मिळतं ना सगळं खायला. आणि हे असं देऊळ आहे. Bye bye. तर आता आम्ही चाललोय घरी. तो दोघांना कसं वाटलं इथं आलो?
मस्त वाटलं, मन प्रसन्न झालं, एकदम चांगलं वाटलं.
आणि आजची सुट्टी छान गेली एकदम. निसर्गरम्य वातावरण आहे पूर्ण. आणि आम्ही आता निघालोय अशा सीडीवरून जाणार आहे आता घरी. Thank you so much for watching our vlog. Bye bye.